बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.
मनापासूनच्या संपूर्ण नारायणगावकरांना, जुन्नर तालुक्याच्या सगळ्या आपल्या सगळ्या लोकांना मनापासूनच्या शुभेच्छा. देवाकडे काय मागायचे? देव सातत्याने देत असतो. सेवा केली तर मेवा मिळतो असं म्हणतात आणि सेवा आपण सातत्याने त्या भावाने केली तर मागायची काही गरज नाही. तरी सुद्धा मागायचं जर ठरलं तर वरुण राजाने आपल्यावर एवढी अजून कृपादृष्टी केली नाही, धरणात अजून पाणी संपूर्णपणे आपल्या साकारलं नाही, तर देवाकडे एवढीच मागणी आहे की वरुण राजा जर चांगला बरसला तर इथून पुढचे सगळे दिवस शेतकऱ्यांसाठी, आपल्या सगळ्या व्यापाऱ्यांसाठी, आपल्या सगळ्या नागरिकांसाठी ते निश्चित स्वरूपात आनंदाचे असणार आहे. त्याच्यामुळं भरपूर असा पाऊस कोसळू दे, सर्व शेतकऱ्यांच्या शेतात चांगली पिकं निर्माण होऊ दे, त्याचबरोबर सगळ्या लोकांना आरोग्यदायी आयुष्य लाभू दे, एवढंच विठुरायाकडे प्रार्थना आहे.
तर आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशीला आषाढी एकादशी म्हटलं जातं आणि या दिवसामध्ये असं म्हटलं जातं की भगवान विष्णू जे आहेत ते 4 महिन्यांसाठी योग निद्रेमध्ये जातात. म्हणजे चातुर्मास देखील या महिन्यांना म्हटलं जातं. या महिन्यांमध्ये सर्व शुभ कार्य जे आहेत ते स्थगित केले जातात. आपण पाहतो की 7 तारखेच्या आत किंवा आषाढ महिन्याच्या आतच सर्व शुभ कार्य आटोपलेली आपण बघतो. आणि पंढरपुरामध्ये किंवा अखंड महाराष्ट्रामध्ये आषाढी एकादशीच्या दिवशी जणू काही वारकऱ्यांसाठी सण म्हणूनच आपण साजरा केला जातो. या सुंदर अशा मुहूर्तावर आणि या मंगलमय वातावरणामध्ये आज सर्व नारायणगावकरांना आषाढी एकादशीच्या मनापासून खूप शुभेच्छा देते. धन्यवाद.
चालू आहे माझे दादा.
नाही कळला वेदा नाही नाही कळला अंत पारयाचा कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा.
कंपनी
ओ वेदा नाही नाही कळला वेदा नाही नाही कळला अंत पारयाचा कानडा राजा पंढरीचा, कानडा.
कानडा राजा पंढरीचा. निराकार तो निर्गुण ईश्वर, कसा प्रगटला असा विटेवर. निराकार तो निर्गुण ईश्वर, कसा प्रगटला असा विटेवर. उभय ठेविले हात कटीवर, उभय ठेविले हात कटीवर. पुतळा चैतन्याचा कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा. हा नाम्याची खीर चाखतो, चोखोबाची गुरे राखितो. हा नाम्याची खीर चाखतो, चोखोबाची गुरे राखितो. पुरंदराचा हा परमात्मा, पुरंदराचा हा परमात्मा, वाली दामाजींचा. कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा. विठ्ठल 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 विठ्ठल.
कर्पूर गौरम करुणावतारम संसारसारं भुजगेंद्रहारं सदा वसंतं हृदयारविंदे भवं नमामि सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर सिंदुराची, कंठी धरके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित गौरी कमळा, चंदनाची ओटे कुंकुम केशरा, दिवे जडित मुकुट शोभत वरा, रुणझुणते नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ मूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय. लंबोदर पीतांबर परिवर वंदना, सरसोन वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाकाय सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सर्वर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय. युगे 28 विटेवरी उभा.
वामांगी रखमाई दिव्य शोभा, पुंडलिकाच्या भेटी परब्रह्मालेखा, चरणी वाहे भीमा उतरी जोगा. जय देव जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा, रखमाई वल्लभ राहीच्या वल्लभ भावे जीवलगा. जय देव जय देव
दादा
पीतांबर कस्तुर लाटी, देव सुरावर मित्रेची भेटी, गरुड हनुमंत पुढे उभे राहती. जय देव जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा, रखमाई वल्लभ राहीच्या वल्लभ भावे जीवलगा. जय देव
धन्य वेणुनादा
क्षेत्रपाळा, सुवर्णाची कमळे माळ, राणी रखमाबाई राणी या सकळा, ओवाळी राजा विठोबा सावळा. जय देव जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा, रखमाई वल्लभ राहीच्या वल्लभ भावे जीवलगा. जय देव.
ओवाळू
आरत्या कुरवंट येती, चंद्रभागेमध्ये सोडून या देती, दिंड्या पताका वैष्णव नाचती, पंढरीचा महिमा द्वारकेचा महिमा वर्णावा किती. जय देव जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा, रखमाई वल्लभ राहीच्या वल्लभ भावे जीवलगा. जय देव. आषाढी कार्तिकी भक्तजन येते व स्वतंत्र येते, चंद्रभागेमध्ये स्नान जगती, दर्शन वेळा माते यावया मूर्ती, केशवासी नामदेव माधवासी नामदेव भावे ओवाळती. जय देव जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा, रखमाई वल्लभ राहीच्या वल्लभ भावे जीवलगा. जय देव.
आरती ज्ञानराजा
महाकैवल्य तेजा सेवती साधू संत,
म्हणू वेदला माझा आरती ज्ञानराजा. लोपले ज्ञानजवी
चरणी मस्तकी ठेवले आरती ज्ञानराजा, महाकैवल्य तेजा सेवकी साधू संत, म्हणू वेदला माझा आरती ज्ञानराजा.
आरती
तुकारामा स्वामी सद्गुरु रामा सच्चिदानंद मूर्ती, दाखवी रामा आरती तुकारामा, स्वामी सद्गुरु रामा सच्चिदानंद मूर्ती, पाय दाखवी रामा आरती तुकारामा.
पाय राघवे सागरात
पाषाण पाहिले तैसे तुवाचे, अभंग रचिले आरती तुकारामा, स्वामी सद्गुरु रामा सच्चिदानंद मूर्ती, पाय दाखवी रामा आरती तुकारामा.
चुकीदा तुलनेसी
ब्रह्म सुखासी आले मुनी राम, चरणी मस्तक ठेवले आरती तुकारामा, स्वामी सद्गुरु रामा सच्चिदानंद मूर्ती, पाय दाखवी रामा आरती तुकारामा. घाली वटांगण वंदिन चरण, डोळ्याने पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगन आनंद पूजन भावे ओवाळून त्वमेव माता पिता त्वमेव बंधु सखा त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव त्वमेव सर्वं मम. केशव राम नारायण कृष्ण नारायण वासुदेव श्रीधर माधव गोपिका वल्लभ जानकी नायक हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे.